Smart Ahmednagar News.
गणेश विसर्जन मिरवणुकीत गुलालाच्या गोण्यांखाली लपवून ठेवलेले घातक जप्त. तोफखाना पोलीस स्टाफच्या सतर्कतेमुळे टळली अनुचित घटना. दिनांक 17/9/2024 रोजी 4 वाजण्याच्या नंतर अहमदनगर शहर व उपनगरामध्ये मोठ्या उत्साहात सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आलेल्या होत्या. त्यामुळे अहमदनगर जिल्हा पोलीस दलाचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात देखील आला होता. तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे हे स्वतः तसेच तोफखाना पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांच्या मार्फतीने शहरातील तसेच तोफखाना पोलीस स्टेशन हद्द असलेल्या उपनगर भागातील मिरवणुकीतील हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवून होते. तसेच चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. पोहेकॉ रणजित अजिनाथ बारगजे यांनी उपनगरचा राजा मित्रमंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी यांच्याविरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा 1017/2024, भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 137(1)(3) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोहेकॉ दत्तात्रय जपे हे करत आहेत. सदरची कारवाई महापोलीस अधीक्षक राकेश ओला, महाअपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, महाउपविभागीय पोलीस अधिकारी तसेच श्री अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस श्री आनंद कोकरे, सपोनी श्री उज्ज्वली स राजपूत, सपोनी श्री हेमंत थोरात, नेमस्तागुशा पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, सफो तन्वीर शेख, पोहेकॉ दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, दिनेश मोरे, भानुदास केळकर, अहमद इनामदार, रणजित बारगजे, सुनील आंधळे, प्रदीप बडे, सूरज बावळे, पोहेकॉ बेरड, सागुशा पोना वसीम पठाण, पोकॉ सुमित गवळी, शिरीष तरटे, सतीश त्रिभुवन, दत्तात्रय कोतकर, बाळासाहेब भापसे, सतीश भवर, राहुल मस्के, शफी शेख, संदीप गिरे यांच्या पथकाने केली आहे.
Smart Ahmednagar News.